बकासुर आणि चिक्या, चिक्या आणि बकासुर, गट क्रमांक सत्त्याण्णव. पहिल्यांदाच असं घडलं असेल की बकासुरचा गट पाहण्यासाठी इतका वेळ थांबावं लागलं आणि सात वेळा प्रथम क्रमांक केलेली ही गाडी गट क्रमांक सत्त्याण्णवमध्ये सुंदररित्या पळाली आणि पास झाली. या दोघांचा ताळमेळ कायमच टॉप जुळत असतो. असा जनतेच्या मनातील हिंदकेसरी जोड कोहिनूर बकासुर आणि चिक्या, बक्या आणि चिक्या, चिक्या आणि बक्या. सुंदर गाडी पळाली आणि गट क्रमांक सत्त्याण्णवमध्ये गाडी गटपास झाली.